त्या लेकराने बघितलं ना, ती लेकरू पण लय भाग्यवान. काय वाटतं तुम्हाला? फक्त तुम्हाला रडता येतं? अहो, यांना बी रडता येतं, पण हा समजायलाच लय अवघड आहे. बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात काढतो या, माझा कंठ दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं आणि सुई दोऱ्याने शिवलेलं आणि माझ्या बापाच्या धोत्राला किती ठिगळं जोडलेलं. महाराज, आयुष्यभर बाप नाही सांगायला आलो बरं का, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले आणि तुने नाही पाणी पाजिले, हे नाही एवढ्या लांबून सांगायला आलो. मी सांगतोय काय लक्ष नाही का, मला मुराळी सांगायचं आहे. याच्या अनुषंगानं बाप कळला की मुराळी कळला. जगाच्या पाठीवर वेगळं व्यक्तिमत्व. लई मोठं लग्न केलं हो, लई मोठं लग्न केलं. आज मुलगी म्हणते, अरे खरंच बाप्पा नाही दिसत, पण मंडपाच्या मागं जाऊन ज्यावेळेस लेकीने बापाला मिठी मारली ना, आयुष्यात कधीच नाही रडला, पण बाप साठवितो अश्रू. फक्त एका क्षणासाठी जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. आज लेक सासरी निघाली ना, आज हंबरडा फोडताना आम्ही त्याला बघितलं. खरं सांगू का महाराज, छत्रपती शिवाजी राजांना आईसाहेब जिजाऊंनी घडवले हे सूर्यप्रकाश इतकं सत्यच आहे, पण कर्नाटक प्रांतात राहून त्याग करणारा शहाजी राजा हा बापही आम्हाला समजला पाहिजे नाही. कौशल्य माता रडताना आम्ही पाहिली, पण कौशल्य मात्याचं प्रेम आम्हाला कळलं, पण लेकरांच्या विरहात रडणारा आणि मरणारा बाप हा राजा दशरथही आम्हाला कळला पाहिजे. लपवा लपवा जगजेठी, माझ्या बाळाला नेऊ नका म्हणून टाहो फोडणारी देवकी आम्ही अनुभवलीच, पण ढगांचा गडगडाट आणि पावसाची रिमझिम या जीव घेणे अवस्थेत या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावरून घेऊन जाणारा वसुदेव हा एक बाप त्यागाचं उदाहरण आहे. मात्र आज हृदय दाटून आलं, लई मोठं लग्न झालं. खरं सांगू का, ज्या दिवशी या लेकीचं लग्न होतं ना, त्या दिवशी जावयाच्या बाजूचा दरवाजा उघडला आणि जावयाला नतमस्तक झाला बाप. खरं सांगू ताई, आयुष्यात नाही झुकला हो कुणासमोर, पण आज तुमच्यासाठी जावयासमोर झुकला. जावाय बापू काळजाचा तुकडा काढून दिला बरं का. काय बोलायचं तर मला बोला, माझ्या लाडक्या लेकीला बोलू नका. खरं सांगू का, या लेकीला जर सासूरवास झाला तर सगळ्यात जास्त त्रास बापाला होतो. आई तुम्ही रडून मोकळे होताल, पण बाप स्वतःला शिक्षा देऊन मोकळा होतो. तो म्हणतो माझी मुलगी चांगल्या घरात गेली. आज मुलगी भाकरी थापायला बसली ना बाबा, भाकरी थापण्याकडे लक्ष नव्हतं, तिला माहिती कर्ज बाजारी झाला माझा बाप, कसं लग्न केलं कुणास ठाऊक. महाराज खरंच मी सगळ्या मुंबईकरांना सॅल्यूट करतो. इथलं जीवन एवढं खडतर प्रवासाचं आहे ना, आम्ही एक दिवस आलो ना आम्हाला वाटतं कधी गावाकडे निघावं. खरंच सांगतो, तुमचं एवढं खडतर, खरंच सांगतो लेकी हो, इथल्या सगळ्या तरुणांना सांगतो, या जुन्या लोकांनी जे मुंबई दिवस काढले ना गाड्या, खरंच त्यांना सॅल्यूट येत. एवढा खडतर प्रवास, एवढा संघर्ष. महाराज अहो आम्हाला त्या ट्रेनमध्ये चढता येत नाही हो, धक्का लागला की जुनी लोक काय पटकन जातात. मी विचारलं त्या लोकांना बसल्या काकांना, मी सोबत प्रवास केला, काका म्हणले महाराज आता सवय झाली हो, पण खरंच काका, या शेवटची पिढी अशी जगणारी बरं का, शेवटची पिढी. परत नाही येत ही माणसं, परत नाहीत. हे पायजामावाले, शर्टवाले, ही लोकांना वाटतं ती यांच्याकडे काय आहे तवा, यांच्याकडे काय? हे साधी माणसं नाहीत. यांनी टोपी घातली तर फ्लॅट घेते तुमचा, तुम्हाला माहिती नाही अजून अंदाज. लोकांचा अंदाज घ्यायचा नसतो कधीच. लोकांना आम्ही धोतरा बघितल्यावर कधी कधी आमच्याकडे लोक म्हणतात, काय म्हणले धोत्रावाले? अरे तसं नसतं बाबा, कुणाच्या राहणीमानावर काही ठरवायचं नसतं. कधी कधी तो वेल क्वालिफाईड असू शकतो, तो वेल एज्युकेटेड असू शकतो, तो फ्लुएंट इंग्लिश बोलू शकतो, असं काही नाही. त्याचा पेहराव नाही, खऱ्या अर्थानं त्याचं जीवन, त्याचं दिसणं हे नाही, त्याचं हसणं, त्याचं वागणं, त्याचं राहणं आणि समाजाला कशा पद्धतीने उद्बोधन होतंय, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. माझं कीर्तन लई टिपण काढलेलं नाहीये. मी या ठिकाणी जी गोष्ट सांगतोय शाश्वत सांगतोय. वृद्धाश्रमातली आई सांगितली का? वृद्धाश्रमातला बाप सांगितला का? वृद्धाश्रम आम्ही सांगायचे नाहीत लोकांना. वृद्धाश्रम सांगणं हे चुकीचं आहे. ज्यांचे वृद्धाश्रम त्यांना सॅल्यूट आहे. पण इथं बसलेले असं कोणीच नाही की ज्यांचे आईबाप वृद्धाश्रमात असतील. नाही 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 महाराज. मग आम्ही अशी मुलं बघितलीत, वेल क्वालिफाईड आहेत, MNC कंपनीत, अमेरिकेत चांगल्या कंपनीत जॉबला आहेत, 15 लाख रुपये पगार आहे महिन्याला, पॅकेज बघा वर्षाचं कसलं आहे. आणि बाप म्हणतो माझं पोराला 15 लाख पगार आहे, पण म्हातारी लय हुशार आहे, ती म्हणते 15 लाख पगार आहे ना, मग एक फोन करा आणि त्याला म्हणा विमानाचं तिकीट बुक कर आणि ये बापाला भेटायला. खरं सांगू का, पोरग जर विमानाने आला असतं ना, खरंच 10 वर्ष बाप जगला असता. अरे तुझ्या मनी ऑर्डरवर नाही तो चालला, तुझ्या प्रेमाची आवश्यकता आहे त्याला. विचारा तुम्ही कुणाला बी, महाराज बाप असाच असतो बरं का. तुम्हाला माहिती आहे, आता माझे वडील 70 वर्षाचे आहेत, कीर्तनकार आहेत बरं का भाऊ, पण कधी कधी चालू कीर्तनात उपरणं वाढतात माझे. मी त्यांना म्हणतो असं लोकांच्यात करत नका जाऊ. ते म्हणतात तू माझा बाप नाही, मी तुझा बाप आहे. लक्षात आलं का बाप कायला म्हणतात? बाप बापच असतो महाराज, त्याच्यासारखे व्यक्तिमत्वच नाही. भाकरी थापायला बसली ना मुलगी, आई खरंच सांगू का, आज लक्षच नव्हतं भाकरीकडे, दाराकडे बघत होती. आज येईल माझा बाप, त्याचा डायबिटीज ब्लड प्रेशर कमी जास्त झालेला मुलीला माहिती, त्याच्या पायाला किती जिरा पडलेला त्या मुलीलाच माहिती. 20 दिवस झाले, 8 दिवस झालं, बाप येईना, लेकीच्या डोळ्यातलं पाणी थांबाना. सासूबाई म्हणते सुनबाई का रडती? सुनबाई म्हणते काय नाही हो सासूबाई, या चुलीच्या झळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी येतं. अरे तसं नाही सुनबाई, परिस्थिती चांगली आहे, पण तुझ्या सासऱ्याला चुलीची भाकरी आवडती म्हणून तुला तिथं बसवलंय, काही अडचण नाही, उद्यापासून किचन मध्ये बस. नाही नाही सासूबाई तसं नाही हो, चांगली लोक आहेत तुम्ही. 15 दिवस झालं बाप काही येईना आणि लेकीच्या डोळ्यातलं पाणी काय थांबाना. खरं सांगू का, सासूबाई म्हणते सुनबाई आम्ही लोक चांगली नाहीत का? सासूबाई सगळी लोक तुम्ही चांगले आहात, अरे मग रडते का? चुलीच्या झळ्या लागतात. बसलेल्या लेकीला विचारत, चुलीच्या झळ्या लागतात म्हणून तुमच्या डोळ्यात आत्ता पाणी आहे का बापाची आठवण आली म्हणून? बापाची आठवण आली म्हणून डोळ्यात पाणी. 20 दिवस झाला आई, 21व्या दिवशी बाप दारात उभा राहिला आणि बापाने आवाज दिला, बाई येऊ का घरात? पीठ बी तिथंच, परात बी तिथंच, तवा बी तिथंच. धाडकन पोरगी उठली आणि कडकडून जाऊन बापाला मिठी मारली. मुद्दा संपत आलेला आहे. खरं सांगू का, जशी मिठी मारली ना तशी मुलगी रडायला लागली. बाप म्हणतो लोक चांगली नाहीत का बाई? बाप हसतो रे कसा.
जसा पाण्यातला मासा आणि त्याच्या डोळ्यातला आसव तुला दिसणार कसा? बापाच्या डोळ्यातलं पाणी बघितलं. मुलगी म्हणते, बाबा खरं सांगा ना, डायबिटीजची गोळी घावली का हो? बाप म्हणतो, लई बघितली ग बाई, पण 20 दिवस झालं काय सापडली नाही. पण बाबा फोन करायचा, फोन नाही करायचा बाई, खुशाली म्हणून डायरेक्ट भेटायला आलो बघ. खरं सांगू का, का रडती बाई, लोक चांगली नाहीत का? बाबा तुमची आठवण आली म्हणून रडते. श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद. महाराज, या जगाच्या पाठीवर असं व्यक्तिमत्व नाही दादा. अरे या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत जाणारा विराट कोहली, रोहित शर्मा आमच्या देशासाठी करतो, आमचा स्वाभिमान आहे. पण या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत साहेब, हाय व्होल्टेजची मॅच, एका रनावर मॅच, आणि मग या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत पोहोचला, भारताला खऱ्या अर्थानं वर्ल्ड कप मिळाला. पण तुमचा आणि माझा बाप या बांधावनी त्या बांधाव निघाला, पाय थरथर कापत होते, पेन किलरचे इंजेक्शन घेतले होते, वेदना होत होत्या हृदयाला, सलाईन लावलेले चार. पण खरं सांगू का, पोरीचं चांगलं लग्न करायचं, मुलाचं चांगलं शिक्षण करायचं, यांना वेल सेट करायचं. अरे आम्हाला सेट करण्यासाठी तो आयुष्यात कधीच सेट झाला नाही, त्याला तर बाप म्हणतात. मग मला सांगा, या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत जाणाऱ्या विराट कोहली, रोहित शर्मासाठी टाळ्या वाजवल्या, तर तुमचा आणि माझा बाप या बांधावनी त्या बांधाव पोचला, त्याच्यासाठी टाळ्या वाजवायला काय हरकत आहे? महाराज, बाप करी जोडी लेक,
बाप करी जोडी लेकुराची मोठी. बाबा करी जोडी लेकुराची
बाप करी जोडी लेकुराचे मोठी. बाप करी जोडी लेकुराचे मोठी.
हे आपुली कुर्बानी ओ बाई, आपुली कुर्बानी.
आपुले ओ ओ माऊली, माऊली ज्ञानदा
आपुली कुरवाटी एकाएकी केला.
बाप करी जोडी लेकुराची ओटी. महाराज, शेवटच्या मुद्द्याला आलो. मुद्दा संपलेला आहे. लेकीच्या डोळ्यात बापासाठी पाणी आलं गाडगे महाराज. लेकीच्या डोळ्यात बापासाठी पाणी आलं हे दुर्लभ नाही. त्याचं कारण कसं आहे, तुमचं मातृत्व हळवं आहे, तुमच्याकडे जिव्हाळा आहे, तुमच्याकडे प्रेम आहे, तुमच्याकडे वात्सल्य आहे आणि हा सगळा अंतःकरणात तुमचा भाव आहे. तुमच्या डोळ्यात बापासाठी पाणी येणारच आहे. पण आता बापाने मिठी सोडली, लेकीने मिठी सोडली आणि बापाने मिठी मारली. आता बाप रडायला लागला. लेकीने बापासाठी रडावं हे दुर्लभ नाही, पण बापाने लेकीसाठी रडावं हे मात्र दुर्लभ आहे. जगाच्या मालकाला तुकोबारायांनी बोलवावं हे दुर्लभ नाही, पण तुकोबारायांचं सामर्थ्य, भक्तीतलं परमार्थातलं भक्तीतलं सामर्थ्य, नामस्मरणातलं सामर्थ्य आणि इथं केलेली भक्ती, या सगळ्या गोष्टींचा परमार्श पाहून जगाचा मालक तुकोबारायांसाठी यावा हा मुरारी दुर्लभ आहे. विठ्ठल.
आले तुकोबारायांनी समाजाचं या ठिकाणी जन माणसांचं कल्याण केलं. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐता आला सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. तुकोबारायांना मंबाजीनं काठीने मारलं तरी तुकोबाराय परमार्थ करत राहिले. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे महाराज, तुकोबारायांना मंबाजीनं काठीने मारलं आणि मंबाजी तुकोबाराय मंबाजीच्या घरी तेलाची वाटी घेऊन गेली. मंबाजी दार उघडा. मंबाजी म्हणतो, तुका कशा पायी आला? म्हणले तुमचे उपकार मानायला आलो. मला बसल्याने खरं सांगावं, मंबाजीनं जर काठीने मारलं आणि तुकोबाराय जर उपकार मानतात, आपल्याला काठी उगारली तरी उभ्या रस्त्याने जाऊ देऊ का आपण? काठीने मारलं आणि तुकोबाराय म्हणतात, मंबाजी तुमचे उपकार मानायला आलो. मंबाजी म्हणतो, तुका अरे काय बोलतोस? हो मंबाजी, तुम्ही मारलं ना रात्रभर जखमा दुखल्या, जेवढ्या तीव्रतेने जखमा दुखल्या तेवढ्याच तीव्रतेनं तुम्ही मारल्यामुळं मला माझ्या विठोबाची आठवण आली आणि म्हणून तुमचे उपकार मानायला आलो. या.